नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. काय चाललंय, झालं का चहा पाणी संध्याकाळचं? बघा दिवस मावळत आलाय का नाही. आज एकादशी, बारकी एकादशी आहे बघा आज. लेकरं ते या या इकडे या. लेकरं शेजारणीचे आले ते चहा प्यायला चला म्हणते ती एकादशी आहे. त्यांच्या मम्मीने चहा प्यायला बोलवले जणू. आल्या म्हण मम्मीला यायले म्हणाव, चहा प्यायला यायले. शेजारच्या ताईची लेकरं लावून दिले ती आज एकादशी चहा प्यायला बोलविले. ही जुनी प्रथा आहे, ती लय चांगली आहे. एकादशी असली की चहा करायचा बायले, पुन्हा दुसऱ्या दिवशी जेवू घालते ती कोणी भजनेवाल्याला. हे लय चांगले आहे, म्हणजे जुनंच आहे बरं का, रूढच सगळी. तर त्याच्यातच तेवढं मिळून मिसळून 5-10 मिनटं बसतं माणूस, दोन शब्द बोलतं सुखादुखाचं एकामेकाला, लय चांगलं आहे. सासूबाई होत्या तवर हे सासूबाईची एकादश आली की आठवण येते. एकादश कवाय बघ म्हणायच्या, म्हणजे ध्यानात राहायचं. आजची बारकी एकादश ध्यानातच नव्हती माझ्या. सकाळी शेजारच्या ताईनं फोन केला इथली इथं, मला म्हणलं आज एकादशी तुमच्या ध्यानात नाही का? म्हणलं आहे की ध्यानात. तर मोडली असते मी म्हणते परवा दिवशीची ते मोठी एकादश, त्याच्यामुळं राहिली होती बघा. आता दाजीला फोन करते आणि हे आणायला होते रताळी, दसमीचं पीठ. तर जायचं चहा प्यायला त्यांच्यात, त्यांना सांगते आता इथं इथूनच सांगते आरडून वरी चढून येणं होत नाही म्हणते. आता जावं इथं अंधार पडायला लागलाय. चहा प्यायला गेले की सगळ्या जणी असताव, गप्पा मारण्यात वेळ जाते. संध्याकाळच्या स्वयंपाकाला उशीर होईन, पण दाजी वरडते ना, म्हणजे तसं खवळत नाही तर दाजी, पण मलाच वाटतं उजाडाचं भाऊ सगळं. मी टेन्शनमध्ये लय माता बहिणीनं, दाजीला लय टेन्शन द्यायले ती. तुम्ही माणसाला असं कसं ही फुगलेवणी ही झाले, बीपी कमी होऊन ही सुमारलेवणी झालं, कारण दाजीला घरात एक जणांनी कोंडून शिव्या दिल्या, मग ते माहीत झाल्या मला, तेव्हापासून मी अशी झाली. म्हणजे कशामुळं, जशी सासूबाई गेल्या का तसं चालू झालं. मिळालं तर मिळालं आपलं 10-5 तेवढंच. अशी माणसाची आशा.
पण मी बी ही मला कळालेलं आहे का ही सगळं माझ्याजवळ आलेले आहे दप्तर, यांनी काय बोलले काय नाही. मी पण आता सगळ्याला सांगणार आहे, जरी दाजीला आणि माझ्या लेकराच्या केसाला जरी धक्का लागला तरी मग मी आहे दोघाला, कारण लय कामं करते ती. आणि असल्या धमकीने मी नाही बघा भेट माता बहिणी. दाजीला कोंडून शिव्या दिल्या त्या. नंदाचा फोन आलता. सख्खी ननंद नाही बरं का मला मला पण चुलत म्हणायसारखं त्यांनी मला हेच ठेवलं नाही. चुलत नंदा आहे त्या, पण आठवू देत नाही त्या. सख्या नंदासारख्याच आहे त्या बिचाऱ्या, लय चांगल्या लय भारी आहे त्या. आताच फोन आलता नंदाचा. नंदानं सांगितलं मला की माझ्या भावाला सांभाळ बाई चांगलं, कशाला कोणी शिव्या दिल्या गं माझ्या भावाला, ननंद म्हणत होती. मी आम्हाला कोणी नाही, 10-5 रुपये मिळालं तर मिळालं तेवढंच आपलं, त्याच्यामुळं काहीतरी बोलिलं होतं म्हणलं. असं म्हणजे विचारलं बऱ्याच सगळ्या नंदाचा फोन आला होता सगळ्याच. पण ती काय आहे, सासूला माहीत होतं, फक्त माझ्या दाजीला खोटेवणी करते, दुसरं काय नाही. तुम्ही म्हणसाल दाजी कशी काय म्हणता हो तुम्ही. दाजी म्हणायचं कारण एक सवय लागलेली आहे त्याला, मालकाला दाजी का म्हणते ती सवय लागली. भावाचा फोन आला की म्हणायचा दाजी आले का गं, कामावून आले का, दाजीचं जेवण झालं का. दाजी आल्यावर मग म्हणायचं दाजी फोन लावा तेवढा, भाऊचा फोन आलता, अशी मी बोलायची माता बहिणीनं. तर बरं का ते त्याच्यामुळं दाजी म्हणायची सवय लागली. आणि असं की दाजी आता बघा कामाला येतं, पण सगळं लक्ष माझं दाजीकडे. दाजीकडं कोण येते का, दाजीला बोलते. सासूबाई गेल्या तर सासू चालूच केले बघा. सासूबाई होते तेव्हा मोठा आधार होता, पण तेव्हापासूनच चालू झाले सगळं हे एन जी झाले चालू तेव्हापासूनच देखवत नाही माणसाला. जे रोजची मजुरी करून खाते त्याला कशाचं भ्यानचं बघा ताजा शेर. ज्याला काम करायचं माहीत नाही त्याला कुठून तरी 10-5 10-5 आलं तर बरं वाटतं. ते मोकार माणसं तशी असते ती, कुठून तरी वाट बघायची, काहीतरी बोलायचं, काढायचं 10-5 रुपये शिळ्या देऊन दाबदडप करून. तीच आता नंदाला सांगत होते, अर्धा तास 1.5 तास ननंद बोलली माझी. आता नंदाला सगळं सांगितलं मग सगळं.
माझ्या लेकराला दारा घरात बी शिव्या दिल्या, दारात बी शिव्या दिल्या. आमचं कसं आहे, त्या तसल्या मूर्ख माणसाच्या नादी लागत नाही. दाजी आपले स्वभाव देवासारखा आहे. आणि लेकराला बी सांगितलेलं, ती शिकलेलं उकलेलं आहे म्हणत असते. मीपणा धावतोय, पुढारपणा तसला घाल तुझा पुढारपणा म्हणत असते चुलीत तिकडंच. उगं कडक कापडं घालायचे आणि लोकाला काय बी बोलायचं, तसलं नसतं. हे दाजी मजूरदार आहे, पण तसले इज्जतीनं मान मर्यादेनं आम्ही समजतो चांगलं आणि ती स्वतःला लय भारी समजते आणि उगाच लोकाला शिव्या देते. पण ही बी सगळं तुम्ही म्हणता ही का सगळे समोर सांगायले, कारण ही माहीत पाहिजे. आज घराचा अंतर आहे, आज आपल्यासमोर जर ती बोलत आहे तर महाग बोलून दार लावून शिव्या देते, तर म्हणल्यावर ही माहीत पाहिजे ना सगळ्याला, कशा पाहिजे शिव्या देते. माझं शेत गेलं आहे माता बहिणीनं लय मोठं, विनाकारणच गेले. आता चहाचा टाईम झाला बघा, चहा घ्यायला या. माणूस किती बी काय केलं तर येत दुःख ते दुःखच असतं.